स्वामींचा एक महासिद्ध एक महामंत्र सांगणारे. हा मंत्र तुम्ही म्हणसाल की खूप पॉवरफुल आहे, कारण तुम्ही हा मंत्र जपायला सुरुवात केला तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये थोडेफार अनुभव यायला सुरुवात होईल. कदाचित घरामध्ये थोडेसे वादविवादही होतील, कारण त्याचं मी तुम्हाला सांगतो, कारण हा तुमच्या मागे जर कोणत्याही प्रकारच्या बाधा असतील तर त्यांना अगदी घरामध्ये त्रास होईल आणि त्रास झाला की ते तुम्हाला त्रास द्यायला बघतील. पण अजिबात घाबरू नका, तो मंत्र म्हणायचा सोडू नका, कारण उच्चतम कोटीचा हा मंत्र आहे. असा मंत्र तुम्हाला शोधून सापडणार नाहीये. हा मंत्र तुमच्यासाठी कार्य करेल आणि हा मंत्र तुम्हाला तुमची इच्छा प्राप्त करून देईल. हा मंत्र तुम्हाला स्वामींच्या जवळ नेईल. हा मंत्र तुम्हाला स्वामींचं दर्शन करून देईल. हा मंत्र जर तुम्ही जपला तर तुमच्या मनाची एकाग्रता वाढेल, तुम्ही भक्तीमध्ये आणखीन खोल जाचाल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तीन दिवसामध्ये फक्त अनुभव घ्या. स्वामींचा एक मंत्र सांगणार आहे, गुप्त मंत्र सांगणार आहे. रात्री झोपण्यापूर्वी फक्त अकरा वेळेस बोला. बघा, कठीणातली कठीण कोणतीही तुमची इच्छा असेल अगदी तीन दिवसामध्ये पूर्ण होईल. पूर्ण नाही झाली तर बोला श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आता मी तुम्हाला सांगेन, इच्छा इच्छा पूर्ण करण्यासाठी तर आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये भटकतोय. कामना प्राप्त करण्यासाठी तर आपण वारंवार जन्म घेतोय. इच्छा प्राप्त करणे हे आपलं जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आपण मिळवलाच पाहिजे. प्रत्येकाला आपापल्या इच्छा असतात. प्रत्येकाला वाटतं की आपल्या जीवनामध्ये पर्टिक्युलर या गोष्टी आपल्याला मिळाव्यात आणि त्यासाठी त्या व्यक्ती निरंतर कष्ट प्रयत्न करत असतात, पण त्याच्यामध्ये त्यांना यश येत नाहीये. अशा वेळेस त्या व्यक्तीचं काय होतं की तो व्यक्ती प्रामाणिकपणे कष्ट करत असतो इच्छा प्राप्त करण्यासाठी, पण त्याचं प्रारब्ध अगदी खराब असतं किंवा वेळ खराब असते किंवा त्याच्या नशिबात ती गोष्ट नसते. असंही होतं की जी इच्छा आपल्यासाठी अशक्य आहे त्या इच्छेच्या आपण कदाचित मागं लागलेला असतो. जसं मृगजळ असतं, एखादा मृगजळ पाण्याच्या आशेने जसं असं धावत सुटतं आणि अक्षरशः त्याला पाणी प्राप्त होत नाहीये, शेवटी ते त्याचा जीव सोडून देतं. तशी आपली अगदी कंडिशन झालेली आहे. पण घाबरू नका, जर तुम्ही स्वामी नामात राहिला, दत्त नामात राहिला तर अशक्य शक्य करतील स्वामी. स्वामींनी सांगितलेलं आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या बाळांनो, तुम्हाला जे हवं आहे ते मी देईन, पण तुम्ही सत्कर्माने ते मिळवा, तुम्ही सत्कर्माने चाला, चांगले कार्य तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करा, प्रामाणिकपणे राहावा, कर्तव्य करा, कर्म करा. मी देणारा तुमच्यासाठी बसलेलो आहे. आणि मुखामध्ये फक्त आपल्याला स्वामींचं नाव घ्यायचंय. स्वामींचा एक महासिद्ध एक महामंत्र सांगणारे. हा मंत्र तुम्ही म्हणसाल की खूप पॉवरफुल आहे, कारण तुम्ही हा मंत्र जपायला सुरुवात केला तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये थोडेफार अनुभव यायला सुरुवात होईल. कदाचित घरामध्ये थोडेसे वादविवादही होतील, कारण त्याचं मी तुम्हाला सांगतो, कारण हा तुमच्या मागे जर कोणत्याही प्रकारच्या बाधा असतील तर त्यांना अगदी घरामध्ये त्रास होईल आणि त्रास झाला की ते तुम्हाला त्रास द्यायला बघतील. पण अजिबात घाबरू नका, तो मंत्र म्हणायचा सोडू नका, कारण उच्चतम कोटीचा हा मंत्र आहे. असा मंत्र तुम्हाला शोधून सापडणार नाहीये. हा मंत्र तुमच्यासाठी कार्य करेल आणि हा मंत्र तुम्हाला तुमची इच्छा प्राप्त करून देईल. हा मंत्र तुम्हाला स्वामींच्या जवळ नेईल. हा मंत्र तुम्हाला स्वामींचं दर्शन करून देईल. हा मंत्र जर तुम्ही जपला तर तुमच्या मनाची एकाग्रता वाढेल, तुम्ही भक्तीमध्ये आणखीन खोल जाचाल. अगदी एखादं लहान मूल असतं, ते लहान मूल आपलं एखाद्या विहिरीच्या कडेला बसलेलं असतं आणि ते पाहत असतं की विहिरीमध्ये आपले वडील असतील किंवा आपल्या गावातील मुलं असतील ते पोहतात, पण त्याला मनामध्ये विचार येतो की आपल्याला पोवायला येत नाही, हे लोक किती मजा करतात. पण त्या व्यक्तीला किंवा त्या मुलाला जर पोहायला शिकवलं तर निश्चितच त्यालाही त्याचा अनुभव येईल, तोही त्यांच्याप्रमाणे आनंद घेईल. मग अशीही समाजामध्ये लोक आहेत की ते स्वतःपुरता आनंद घेत असतात आणि ते स्वतःपुरतच ज्ञान ठेवत असतात. पण हा मंत्र दत्त आईच्या कृपेने मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. मी जो आनंदात आहे, मी जी मजा घेतोय तीच मजा तुम्हा प्रत्येकाला यावी हे मला अंतःकरणापासून वाटतंय. म्हणून तुम्हाला सांगतो की हा मंत्र तुम्ही फक्त तीन दिवस जपून पहा, अकरा वेळेस फक्त बोलून पहा, बघा या मंत्राची पॉवर तुम्हाला समजेल. समजेल की स्वामी तुमच्या आजूबाजूला आहेत. पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला जाणवेल, अंगावर अक्षरशः शहारे येतील, तुमच्या डोळ्यामध्ये हा मंत्र जपताना पाणी येईल, डोळ्याच्या समोर स्वामी असलेल्याची जाणीव तुम्हाला या मंत्राने होईल. तुम्ही बघा, करून बघा, केल्याशिवाय तुम्हाला त्याचे इफेक्ट दिसून येणार नाहीये. तर तो मंत्र कोणता आहे, तर तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्येही टाकेन आणि तो मंत्र मी तुम्हाला कमेंट बॉक्स मध्येही टाकेन. तिथून तुम्ही फक्त स्क्रीनशॉट काढून घ्या. रोज तुम्ही तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस हा मंत्र जपा. बघा या मंत्राची पॉवर एवढी वाढेल ना की तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी हा मंत्र तुम्हाला प्रोव्हाइड करेल. हे दत्तवाणी सत्यवाणी बोलतोय. फक्त आपल्या अंतःकरणामध्ये किंतु परंतु या गोष्टी नसल्या पाहिजेत. आपण नकारार्थी कधी वागलं नाही पाहिजे, नकारार्थी आपण कधी विचार केले नाहीत पाहिजे. आपण पॉझिटिव्ह राहून पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवून आपण भगवंताला पूर्णपणे लीन झालं पाहिजे. भगवंताला आपण समर्पित झालं पाहिजे. आपण कुठेही न लाजता भगवंताला अक्षरशः दंडवत घातलं पाहिजे, तरच आपल्याला भक्तीमध्ये मजा येत असते. आपण भगवंताच्या प्राप्तीसाठी आपल्या मुखामध्ये अखंड नाम ठेवलं पाहिजे. हे नाम आपल्याला पैल तीराला नेणार आहे. हे नाम आपल्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून बाहेर काढणार आहे. हे नाम आपल्याकडून सत्कर्म घडून आणणार आहे. हे नाम आपल्याला ज्ञानी बनवणार आहे. तर असा एक मंत्र मी तुम्हाला देतो. फक्त माझी एक कळकळीची विनंती आहे की हा मंत्र तुम्हाला जेवढ्या वेळेस जपता येईल ना तेवढ्या वेळेस तुम्ही रोज जपा. हा मंत्र अनेक लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. माहिती व्हिडिओची आवडली अनेक लोकांना शेअर करा. नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो मंत्र तुमच्या पुरता न ठेवता अनेक लोकांनाही तुम्ही सांगा. तर तो मंत्र आहे श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. या मंत्राचा अर्थ म्हणजे भगवंताचे जे तीन रूप आहेत, भगवंताचे तीन अवतार आहेत, स्वामींचे जे तीन अवतार आहेत, त्या अवताराला एक प्रकारे आपण विनंती करतोय, प्रार्थना करतोय, भगवंताला सांगतोय, हे भगवंता आमच्यावर कृपा कर, हे भगवंता या बाळावर कृपा कर, या मुलावर, या मुलीवर कृपा कर. नक्कीच भगवंत तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीये. हे दादाचे शब्द आहेत. प्रामाणिकपणे रात्री झोपण्यापूर्वी अकरा वेळेस रोज नित्यनियमाने हा मंत्र जपायला सुरुवात करा आणि जीवनामध्ये आनंद, मजा आणि चमत्कार तुम्ही घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.